नमस्कार भावांनो, आपण आज चाललोय महाडला. घरात शॉपिंग करायची म्हणून चाललोय आपण. आपला स्वतः आहे आपला छोटा भाऊ. सो निघतोय आता, आपल्या बाजारला जायचं, तिकडनं शॉपिंग करून बघू आता कुठं पुढचं काय प्लॅन होतंय. चला.
पुढे आले काय?
कोकणचो रूपा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाहीतर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना ना ना.
आपण आपला बाजारमध्ये आता आपण आपला बाजारमध्ये आलोय. आपल्या घरचे. मला दोन्ही किंडरच आहेत ना.
हॅलो, काय लावलं मला? आहे रे बोलतो मी. स्टेट बँक घेतलास तू? पहिलं ते किंडल घेतलं, पहिला किंडल.
आपला बाजारच्या बाहेर आलोय, कारण आदित्यचं मला दुकानाचं सामान घ्यायचं होतं. आता मी चाललो कुमार बंधूला, तर परत जाईन थोड्या वेळाने आपल्या बाजारमध्ये. आम्ही समृद्धी हॉटेलच्या इकडे, इकडे बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती. इकडनं सरळ हे आर्य हॉटेल लय भारी आहे नॉनव्हेजसाठी आणि मच्छी तर लय भारी वाटते इथं. ते त्यांनी कॅन्सल केला ऑन the spot. परत परत फिरलो, एका मिनिटात कॅन्सल झालं. तर परत आलो आपल्या बाजारला. मला पाहिजे पिगी बँक, पण पिगी बँक काय सापडतच नाही मला आपला बाजारमध्ये. बघू, बाजारात नाही घ्यायला लागेल आपल्या इकडे. मी खूप शॉपिंग केलं आहे, हे बघा. सामान घेऊन झालंय, सो आता मी चाललोय गाडी घ्यायला. गाडी घेऊन जावं इथं आणायला लागेल, कारण सामान तिथल्या इथं टाकायला होईल. आता गाडी काढायला जातो. आदित्यने मस्तपैकी चुना लावला. एवढा जाणार होतो मी आणायला, पण आदित्य काय ऐकला नाही. जाऊ द्या. गाडीत येऊन बसलो. गाडी लय म्हणजे लय तापली आता, बेकार तापली. मग AC लावले फुल. गाड्या पण असं लावल्यात ना माणसाने पुढं मागं, काढायला एक टेन्शन आहे.
व्हायची होती.
कुठं पाठी?
इथून व्हायची होती.
कुठं तिकडं?
तिकडं पाठून.
आता ना पप्पांची चप्पल तुटली, सो पप्पा चालले चप्पल घ्यायला. चालता चालता तुटली.
सीने में अगर तू दर्द है, न कोई दवा चाहिए, तू लहू की तरह रगों में रवा चाहिए, अंजाम जो चाहे मेरा हो, आगाज यूं चाहिए, तू चाहिए, तू चाहिए, शामो सुबह तू चाहिए, तू चाहिए, तू चाहिए, हर मर्तबा तू चाहिए, जितनी दफा जिद हो मेरी उतनी दफा तू चाहिए. मेरे जख्मों को तेरी छुअन चाहिए.
पोचलो आपण. तर आता घरी आलोय. तर मी आणलंय चायनीज माझ्यासाठी खायला, कारण घरात मटण केलं आणि मटण मला जास्त आवडत नाही. मी चायनीज आणलंय, बघत राहा. मी आणि आदित्य चाललो आता राऊंड मारायला. कुठं जायचंय ते नाही माहिती, पण चाललो राऊंड मारायला. बघू, राऊंड मारून घरी येणार आणि परत महाडला जाणार आहे. महाड नाही तर MIDCला काम आहे सो.
माझा काक दिसला. कट करा.
चला.
माझा काक दिसला.
तर आता आम्ही चच्चांकडे आलेलो, चच्चांच्याकडनं चाललोय घरी आता. मस्त वाटतंय वातावरण पण, ऊन पण पडलंय. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही कसलं भारी वाटतंय. आता आम्ही मगाशी राऊंड मारून आलो. मी ब्लॉग सांगितलं ना की मी आलो नाही, राऊंडवरून आलो. सो आता आम्ही चाललो इकडे MIDC साईडला, पप्पांचं ते काम आहे. सो आम्ही चाललो MIDCला. आता गाडी काढली. आता MIDC आल्यानंतर डायरेक्ट आदित्य येतो जाऊ आपण बसायला. बघू कोण भेटते का आपल्या टाइमपाससाठी. काल मज्जा झाली काल. यशला पण घेऊ घरातून, यश पण जॉबला गेलाय. यशला जॉबवरनं आलेला यशला घ्यायला जाऊ, त्याला घेऊन आदित्य तिथं जाऊ आम्ही. बाकी बघत राहा. पप्पा बाहेर वाट बघत आहेत. पंढरी झाली. तर आता आलो आम्ही देशमुख कांबळेमध्ये. इकडे रात्री पप्पांचं काम आहे, सो आलो.
हे बिर्ला कंपनी होते. देशमुख काम काम झालं, आपण चाललो घरी आदित्यच्या इथं बसायला. तर आता आपण आलो सीएनजी टाकायला. सगळे उतरलेत गाडीत. नमस्ते की दोन गाड्या लागल्या आपल्या समोर. MH 05, MH 05 कोणती आहे काय आठवत नाही मला. त्यानंतर आपण डायरेक्ट आदित्यच्या इथं जायचं. आदित्यच्या इथं थोडा टाइमपास करून संध्याकाळी केस कापायला योगाकडे. तर आता आम्ही बालाजी हॉटेलला आलो. तो बालाजी हॉटेलला आमचं खाऊन झालं, तर चाललं घरी. आदित्य जाऊन बशीन आता जाऊन थोडा वेळ. यशला घेईन, यशला घेऊन जाऊन बसायला यशच्या इथं, आदित्यच्या इथं. सगळ्याचा व्ह्यू कसला भारी वाटतो इकडनं, मस्त वाटतंय ना. तर आता आपण यश मोरेला घेतला, आपल्या यश मोरेला घेऊन चाललो आपण आदित्य कोल्ड कॉफीकडे. हा गेलेला वर्गणी मागायला ना, आता फ्री झालाय तो.
टाकत नाही, काय करायचं आहे इथं? काय करायचं?
टाकू टाकू, नक्की टाकू. नको नको. आदित्य गायकवाड, आदित्य गायकवाड तोंड लपवत आहेत.
ब्लॉगही टाकत नाही.
गोव्याची प्लॅनिंग चालू आहे आता.
गावाची प्लॅनिंग चालू आहे आणि कोणी येणार नाही, कोण नाही येणार.
हा येणार आहे का चिकने?
चेन विकणार आहे आम्ही, चेन विकणार.
चेन विकून जाऊ सगळे गोव्याला.
चेनीवर झूम कर.
फ्रेम मध्ये दोन चेनी येत आहेत. आता मस्त टाइमपास चाललाय इकडे. हा.
आणि समजा 1000 लावले, चुकीचं आलं तर हजारचे हजार गेले.
चुकीचं नाही आहे.
ते सांगते तसं करायचं. 9:30 काय रे? चला मग, 8 वाजले, 8:00 झाले.
चला, आता जेवणाचा टाइम झाला. आता 8 वाजले आता. चला, आता आज आपण ब्लॉग एंड करू कॉफी पिता पिता. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला.